पंचवीस जानेवारीला दुपारचं जेवण पनवेल येथे होणार आहे. दहा लाख मराठा बांधवांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. जेवणाची जबाबदारी रायगड जिल्ह्यावर आहे. मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेल्या आंदोलक मराठा बांधवांचे पंचवीस जानेवारी रोजी दुपारचे जेवण पनवेल इथे होणार आहे. या जेवणाची जबाबदारी रायगड जिल्हा सकल मराठा समाजाने उचलली आहे. त्यासाठी तालुका या ठिकाणी बैठका घेतल्या जाणार आहेत. दहा लाख मराठा आंदोलक येतील अशा अंदाजाने भाकरी, भाजी आणि पुलाव या याची व्यवस्था केली जाणार आहे. घराघरातून भाकऱ्या तयार केल्या जाणार असून त्या स्वयंसेवकांमार्फत वितरित केल्या जाणार आहेत. त्यासाठीचे नियोजन हे केले जात आहे.
एकच मिशन, एकच मिशन, शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांचा एकच मिशन, एकच.
आज मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी आंतरवाली सराटीतून पायी निघालेले आहेत आणि सव्वीस तारखेला ते mumbai येथे आझाद मैदानाला येणार आहेत आणि तिथे आमरण उपोषण करणार आहेत. पण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं पंचवीस तारखेला दुपारी आगमन होणार आहे बारा वाजता आणि तिथे येणाऱ्या Maharashtra तील जेवढे बांधव येणार आहेत त्या बांधवांची भोजनाची व्यवस्था रायगड जिल्ह्याला करायची.